आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न. नुकतेच लॉन्च झालेले भारतातील पहिले स्वदेशी AI model कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत जेन. प्रश्न 2, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे एस महेंद्र देव यांची. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व प्रश्न नोट डाऊन पण करत चला. प्रश्न 3, रिझर्व्ह बँकेकडून नॉन बँकिंग वित्तीय कंपनी परवाना मिळवणारी ही कोणती कंपनी ई कॉमर्स ठरली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे फ्लिपकार्ट ई कॉमर्स कंपनी. प्रश्न 4 पाहूया. अलीकडेच उमेद सेंट्रल पोर्टल कोणी सुरू केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे केंद्रीय अल्पसंख्याक मंत्रालय यांनी सुरू केले आहे. प्रश्न 5, कोणत्या राज्यातील रोहिणी ग्रामपंचायतीला राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार 2025 अंतर्गत ग्रामपंचायत डिजिटल गव्हर्नन्स श्रेणीमध्ये सुवर्ण पदक मिळाले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र राज्यातील. प्रश्न 6, दरवर्षी जागतिक अन्न सुरक्षा दिन कधी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 7 जूनला. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे नोट डाऊन करत चला. प्रश्न 7 पाहूया. अलीकडे चर्चेत आलेली अँडरसन तेंडुलकर ट्रॉफी कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत इंग्लंड. प्रश्न 8, वडगंगा जलसंधारण मोहीम अलीकडेच कुठे सुरू झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजस्थान राज्यामध्ये. प्रश्न 9, केंद्र सरकारने अलीकडे स्वच्छ वृक्षारोपण कार्यक्रम कोठे सुरू केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुणे जिल्ह्यामध्ये. प्रश्न 10, पंतप्रधान नरेंद्र मोदी विझिंजम आंतरराष्ट्रीय बंदराचे उद्घाटन कुठे करतील? तर त्याचं योग्य उत्तर आहे केरळ राज्यामध्ये. प्रश्न 11 पाहूया. श्रीनिवास रामानुजन यांच्यावरील Ramanujan journey of the great mathematician हे पुस्तक अलीकडेच कोणी प्रकाशित केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारतीय राष्ट्रीय अभिलेखागार यांनी. प्रश्न 12, पंतप्रधान मित्र पार्क अलीकडेच कुठे स्थापन होणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश राज्यामध्ये. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे नोट डाऊन करा. प्रश्न 13, विनोद कुमार गुंजियाल यांची अलीकडेच कोणत्या राज्याचे नवीन मुख्य निवडणूक अधिकारी CEO म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बिहार राज्याचे. प्रश्न 14, भाषिनी व्यासपीठावर कोणत्या भाषांचा समावेश करण्यासाठी अलीकडेच सामंजस्य करार करण्यात आले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे गारो आणि खासी या दोन भाषांवर. प्रश्न 15, ग्रीन हायड्रोजन सर्टिफिकेशन स्कीम कोणी सुरू केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रल्हाद जोशी यांनी. प्रश्न 16, नॉर्दर्न आर्मी कमांडचे नवे कमांडर इन चीफ कोण बनले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे लेफ्टनंट जनरल प्रतीक शर्मा हे. प्रश्न 17, भारतीय महिलांना कृत्रिम बुद्धिमत्ता AI मध्ये सक्षम करण्यासाठी AI किरण उपक्रम अलीकडेच कोणी सुरू केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कीर्तिका रेड्डी यांनी. प्रश्न 18, 46व्या प्रगती संवादाचे अध्यक्षपद अलीकडेच कोणी भूषवले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी यांनी. प्रश्न 19, रामकृष्ण मिशन स्थापना दिन अलीकडेच कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1 मेला. प्रश्न 20, अमेरिकेने अलीकडेच कोणत्या देशासोबत खनिज करार केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे युक्रेनसोबत. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.